नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 22,635 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1492 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आली आहे 7666 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आली 3970 क्विंटल. किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1400, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे 8315 क्विंटल. किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये.